नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फ्लावर बटाट्याची टिक्की. वडापाव, भजीपाव, टिक्की पावही खातो, पण आज आपण या टिक्कीमध्ये फ्लावर मिक्स करणार आहोत. मुलांना टिफिनसाठीही फार छान होते किंवा सकाळच्या वेळेस आपण ब्रेकफास्टसाठीही ही टिक्की बनवू शकतो. पावासोबत, ब्रेडसोबतही छान लागते. सुरुवात करूया. तर टिक्की बनवण्यासाठी इथे मी बटाटे आणि फ्लावर घेतला आहे. लहान आकाराचेच असे हे 4 बटाटे आहेत, जास्त मोठेही नाही किंवा मध्यम नाही, लहान असे हे बटाटे आहेत आणि एक लहान आकाराचाच फ्लावरचा गड्डा आहे. आता बटाटे आपण धुवून उकळण्यासाठी ठेवूयात. बटाटे गॅसवर उकळतायत तोपर्यंत इथे फ्लावरही साफ करून घेऊयात किंवा पाठीमागचा भाग चिरून, आणि मी थोडे असे मोठे मोठेच फुलं ठेवणार आहे. तर पाठीमागचा भाग चिरून आपण काढून टाकूयात. जो कडक भाग आहे तो सुद्धा असा अलगद काढून घेऊयात. पाठीमागचा भाग आणि कडक भाग काढल्यामुळे हे फुलं असे पटकन वेगळे होतात, हे पहा. आणि एवढेच असे मोठे मोठे तुरे तुरेच मी घेणार आहे. सर्व फ्लावरचे असे वरवरचे तुरे काढून घेतले. त्यानंतर इथे चिरण्यासाठी 2 लहान आकाराचे कांदे, 8 ते 9 लसण पाकळ्या, मुठभर अशी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेऊयात. तर आता कांदा आपण चिरून घेऊयात. कांद्याची सर्व अशी वरची साल काढून धुवून पुसून घेतला. तर कांदा इथे मी बारीक न चिरता असा उभा पातळ चिरून घेते. हे पहा, थोडासा मोठा आणि उभा पातळ असा कांदा सर्व हात चिरून घेते. लसूण साफ करून घेतला, त्यातील 8 ते 9 पाकळ्या घेतल्या आणि आल्याची सुद्धा अशी वरची साल काढून घेतली. कोथिंबीरही बारीक चिरून घेतली. आता खलबत्त्यामध्ये हिरवी मिरचीचे असे 3 ते 4 तुकडे घेतले, त्यासोबतच आल्याचे सुद्धा 2 ते 3 तुकड्यांमध्ये करून घेतले आणि लसण पाकळ्या. आता आले, मिरची, लसूण आपण ठेचून घेऊयात. मिरची, आले, लसूणचा ठेचा करून बाजूला काढून घेऊयात. आणि आता बटाटेही आपले उकळले की नाही चेक करून पाहूयात. मंद आचेवर झाकण ठेवून मी बटाटे असे उकळण्यासाठी ठेवले होते. आता बटाटे उकडून झाले आहेत. आता याच पातेल्यात पुन्हा धुवून यातच मी फ्लावरचे तुरे तुरे टाकले आणि फ्लावर ही गरम पाण्यातून थोडीशी उकळून घेऊयात. यात थोडंसं मीठ घातलं आणि मोठ्या आचेवर एक पहिली उकळी काढून घेऊयात. जास्त फ्लावर शिजवायची नाही. तर फ्लावर उकळते तोपर्यंत इथे बटाट्याची साल काढून घेतली. आता फ्लावरही मस्त अशी उकळली, हे पहा. फ्लावरच्या पाण्याला अगदी कळकळ उकळी आली. आता गॅस बंद करूयात आणि यातील सर्व पाणी निथळून घेऊयात.
फ्लावरमधील चांगले पाणी निथळू द्यायचे, म्हणजे थोडीशी थंडही होते. आता एका खोलगट भांड्यामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा घेतला. यातच घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढे लाल मिरची पावडर किंवा आवश्यकतेनुसार लाल तिखट. त्याचबरोबर अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा जिरेपूड. सोबतच जो आपण ठेचा करून घेतला होता आले लसूण मिरचीचा तो घालूयात, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता हे सर्व आपण मॅशरने असं मॅश करून घेऊयात, म्हणजे थोडंसं मिक्सही होईल आणि कांदा वगैरे हे सर्व असं थोडंसं ठेचल्यासारखं होईल. तर मी इथे असं सर्व हे मिक्स करून घेतलं. आता यात घालूया आपण बटाटे. बटाटेही थंड झाले होते, यातच आपण हे चुरून घेऊयात. तर कांद्यासोबतच बटाटेही चांगले हे मस्त असे चुरून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. त्यानंतर आता यात घालूया अर्धा ते 1 चमचा एवढी कस्तुरी मेथी आणि सर्व हे आता मिक्स करून घेऊयात. बटाटे थोडेसे असे चुरल्या गेले, मॅश झाले की आता यात घालूया आपण फ्लावर. तर फ्लावरमधीलही सर्व पाणी निथळलं आणि थोडीशी थंड झाली. फ्लावर अगदी थंड होऊ द्यायची आणि सर्व पाणी निथळून घ्यायचे, तेव्हाच फ्लावर यात घालायची, नाहीतर मग फार लदलदीत असे हा गोळा होतो किंवा टिक्की बनवता येत नाही, म्हणून फ्लावर अगदी थंडगार होऊ द्यायची. यातील सर्व पाणी निथळून घेतलं आणि पुन्हा मॅशरनी फ्लावर बटाटा मिक्स करून घेतला. आता सर्व हे एकजीव करून घेऊयात आणि थोडंफार राहिलं असेल तर पुन्हा आपण मॅशरनी चांगलं कुस्करून घेऊयात. तर सर्व असं हे इथे ठेचून घेतलं, मस्त असं कुस्करल्या गेलं आहे. सर्व बटाटा आणि फ्लावर, कांदा, सर्व मसाले एकजीव करून घेतले. सर्व असं फ्लावर बटाट्यामध्ये मिक्स झालं आहे आणि चांगलं हे असं ठेचल्या गेलं आहे. हे पहा, जास्त नाही तर अगदी थोडंसंच आपल्याला हे मॅश करायचं आहे. तर हे पहा, थोड्या वेळातच हे मस्त असं एकजीव झालं आहे. फ्लावर चांगली यात चुरल्या गेली आहे आणि बटाटासुद्धा मस्त फ्लावर बटाटा एकजीव झाला आहे. इथे कुठेही आपण पाण्याचा वापर करायचा नाही. मिठामुळे आणि कांद्यामुळे असं हे थोडंसं ओलसर होतं, म्हणून पटपट टिक्की बनवून घ्यायची. हात धुवून झाल्यानंतर पुन्हा हाताला तेल लावायचे आणि जेवढी टिक्की आपल्याला बनवायची तेवढा असा हा गोळा घ्यायचा आणि मस्त असा हा गोलसर गोळा असा थोडासा फिरवायचा आणि अगदी थोडंसं असं प्रेस करायचं, गोलसर असा आकार द्यायचा आणि पटपट या टिक्क्या बनवून घ्यायच्या. किंवा एक टिक्की बनवून झाली तर एक टिक्कीसुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता किंवा तव्यावर अशी शॅलो फ्राय करू शकता. आता याच पद्धतीने सर्व टिक्की आपण बनवून घेऊयात. तेव्हाच तेव्हा टिक्की बनवून तेव्हाच तेव्हा तुम्ही तळूनही घेऊ शकता, पटपटही होता.
तर हे पहा, सर्व या पद्धतीने मी इथे गोलसरक अशा या टिक्या बनवून घेते. तर लहान आकाराचे 4 बटाटे होते, त्या बटाट्यांमध्ये एवढासा हा गोळा झाला. जवळपास या 10 ते 15 अशा या टिक्या झाल्या आहेत. तर दोघं ताटांमध्ये मी अशा या टिक्या बनवून घेतल्या. आता आपण या टिक्या थोड्याशा तव्यावर तळून घेऊयात किंवा शालो फ्राय करून घेऊयात. आता गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता, यात अगदी 2 ते 3 चमचा एवढं तेल घालूयात. पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे तेल घालून सर्व तव्याला हे तेल असे पसरवून घ्यायचे. तुम्ही हवं तर कढाईमध्ये तळूनही घेऊ शकता. कढाईमध्ये तळत असणार तर याला रव्यामध्ये थोडंसं कोट करा आणि मगच तळा. तर इथे मी तव्यावरच असे थोडेसे परतवून घेणार आहे. तशीही असंही हे खूप छान लागतं आहे. आता तव्यावर एक एक करून अशा ह्या टिक्या ठेवून घेतल्यात आणि याच पद्धतीने सर्व टिक्या आपण ठेवून घेऊयात. जास्त मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवर या टिक्या तळायच्या नाहीत, अगदी मंद आचेवर ह्या टिक्या अशा परतवून घ्यायच्या. उलताना थोडा जरी लागला तरी ह्या टिक्यांचा आकार थोडासा बिघडतो, म्हणून थोडंसं टिक्या होऊ द्यायच्या. 1 ते 2 मिनटं ह्या टिक्या होऊ द्यायच्या. तर इथे हा लोखंडाचा तवा आहे म्हणून थोडंसं खालून करपतं, म्हणून अगदीच मंद आचेवर केला आहे आणि एका ठिकाणीच तेल जमा होतं म्हणून तवा असा थोडासा फिरवायचा आहे. तर तेल असं हे सर्व मी आजूबाजूला करून घेते. हे पहा, या पद्धतीने सर्व तेल असं या टिकींच्या भोवती असं गेलं पाहिजे, म्हणजे टिकी सर्व अशा एकसारख्या ह्या लाल रंगावर तळल्या जातील. थोडासा तवा उचलून मी अगदी फिरवून घेतला आणि आता आपण ह्या टिक्या उलट करून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा सुरेख रंग आला आहे. तवामध्येच गरम होतो एक साईडला आणि लोखंडाचा तवा असल्यामुळे थोडंसं करपल्यासारखी वाटते लाल. तर एवढे अशाच आपल्याला 1 ते 2 मिनिटांनंतर या सर्व टिक्या अशा परतवून घ्यायच्या आहेत, पलटवून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मी सर्व टिक्या इथे अशा पलटवून घेतल्या. जिथे थोडीशी जास्त आच लागली ती एखाद टिकी थोडीशी जास्तच लालसर झाली आहे, हे पहा. आता पुन्हा दोघं बाजूनी अशा मस्त परतल्या गेल्या की सर्व टिक्या आता काढून घेऊयात. तर मस्त असा सुरेख रंग आला आहे. याच पद्धतीने आपण सर्व टिक्या तळून काढून घेऊयात. तर मस्त अशा टिक्या आपल्या तयार आहेत. पावासोबत आणि ब्रेडसोबतही खूप छान लागतात या टिक्या.
पटकनही तयार होतात. मुलांना टिफिनसाठीही तुम्ही देऊ शकता किंवा सकाळी ब्रेकफास्टसाठीही छान होतात. रंगही मस्त सुरेख आला आहे. कढईत जर तुम्ही तळून घेत असाल जास्त तेलात तर मात्र रव्यामध्ये कोट करा. तर हे पहा, ब्रेडसोबतही खाऊ शकता असं आणि पावासोबतही मस्तच लागतो. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.